नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण रेल्वे म्हणजे काळ काम वेगवर आधारित महत्त्वाचे गणित पाहणार आहोत. हे गणित मित्रांनो महत्त्वाचे आहेत, कारण की हे गणित तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरतीला खूप वेळेस विचारलेले गणित आहे. त्यामुळे निवडक गणित या ठिकाणी मी घेत आहे. त्यामुळे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तर चला मित्रांनो, आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, गणित बुद्धिमत्ता, मराठी, इंग्लिश, GK व तसेच आरोग्यविषयक तांत्रिक प्रश्नाची प्लेलिस्ट आहे. ती प्लेलिस्ट पहा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर पहा, पहिलं गणित आपलं या व्हिडिओत आहे. एक गाडी पुणे ते मुंबई अंतर 20 किलोमीटर हॉर्स वेगाने कापते व मुंबई ते पुणे परतीचे अंतर 30 किलोमीटर हॉर्स वेगाने कापते, तर गाडीचा सरासरी वेग किती? अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. चार ऑप्शन्स आहेत पहा. पहिलं ऑप्शन आहे 34, 2 नंबरचा ऑप्शन आहे 24, 3 नंबरचा ऑप्शन दिलेला आपल्याला 22 आणि 4 नंबरचा ऑप्शन आपल्याला 25. तर यापैकी योग्य ऑप्शन आपल्याला या ठिकाणी निवडायचे. तर पहा, अशा स्वरूपाचं गणित आल्याच्या नंतर पहा, परतीचा हा जर शब्द असेल, परतीचा हा जर शब्द जर असेल तर मित्रांनो जाण्याचा आणि येण्याचा वेग दोन प्रकारचे वेग असतात, म्हणून सर्वप्रथम 2 लिहून घ्यायचं आहे. पहा, या ठिकाणी जाण्याचा एक वेग आहे आणि परत येण्याचा एक वेग आहे, म्हणजे दोन वेग आहेत, म्हणून या ठिकाणी 2 लिहून घ्या. मग 2 लिहिल्याच्या नंतर काय करा मित्रांनो, पहिला वेग किती 20 किलोमीटर, दुसरा वेग 30 किलोमीटर आहे. त्याच्यानंतर या दोन वेगाची आपल्याला आता बेरीज करायची, छेदामध्ये दोन वेगाची बेरीज करायची. 20 आणि हे 30 किती झाले मित्रांनो 50. आता मित्रांनो डायरेक्ट आपला आन्सर या ठिकाणी येणार आहे. आता वरती सर्व गुणाकार असल्यामुळे आपण डायरेक्ट भागाकार देऊ शकतो. तर पहा, हा 0 कटला, हा 0 कटला, ठीक आहे. आता 5 1 5, 5 6 30, 6, म्हणजे वरी किती राहिला मित्रांनो 2 गुणिला 2 आणि गुणाकारामध्ये 6, म्हणजे बेदोनी 4 आणि 4 6 24, 4 6 4 1 4 12 4 16 4 25 4 6 24, म्हणजे 24 किलोमीटर हॉर्स. म्हणजे एक गाडी मुंबई ते पुणे 20 किलोमीटर हॉर्स वेगाने कापते, मुंबई ते पुणे परतीचे अंतर 30 किलोमीटर हॉर्स वेगाने कापते, तर या गाडीचा सरासरी वेग किती? तर सरासरी वेग आला मित्रांनो 24. किती ऑप्शनमध्ये दिले पहा, ऑप्शन क्रमांक 2 मध्ये दिलेले आहे 24, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. पुढचा प्रश्न घ्या, 5 नंबरचा प्रश्न या व्हिडिओमधला पहा. एक गाडी पहिले 90 किलोमीटर अंतर 30 किलोमीटर हॉर्स वेगाने कापते व नंतर 80 किलोमीटर अंतर 40 किलोमीटर हॉर्स वेगाने कापते, तर गाडीचा सरासरी वेग किती? तर हा मित्रांनो तलाठी भरती कोल्हापूरला विचारला होता आणि हाच प्रश्न 2013मध्ये पोलीस भरतीला नांदेड या ठिकाणी विचारलेला प्रश्न आहे. लक्षात ठेवा, नांदेड या ठिकाणी पोलीस भरतीला, तलाठी भरतीला सुद्धा विचारलेला हा प्रश्न आहे. तर हा प्रश्न सोडवायचा कसा, तुम्ही ट्राय या ठिकाणी करू शकता. तर पहा, हा प्रश्न सोडवायचा कसा. आता पहा, एक गाडी पहिले 90 किलोमीटर अंतर 30 किलोमीटर हॉर्स वेगाने कापत आहे, नंतरचे 80 किलोमीटर अंतर 40 किलोमीटर हॉर्स वेगाने कापत आहे. आता अशा स्वरूपाचं गणित आल्याच्या नंतर सर्वप्रथम तुम्हाला करायचं काय, तर पहा मित्रांनो, पहिलं 90 किलोमीटर अंतर लिहून घ्या. 90 किती किलोमीटर हॉर्स वेगाने कापते, 30 किलोमीटर हॉर्स वेगाने कापते. म्हणून हा 0 कटला, हा 0 कटला, म्हणजे 3 त्रिक 9 पहिलं झाले पहा 3 तास. त्याच्यानंतर नंतरचे 80 किलोमीटर अंतर 40 किलोमीटर वेगाने कापते. हे किती? 80 किलोमीटर अंतर 40 किलोमीटर वेगाने कापते, म्हणजे 40 एक 40, 40 दोन्ही 80, म्हणजे 2 किलोमीटर. म्हणजेच मित्रांनो एकूण वेग किती झाला? 3 आणि 2. याची करा मित्रांनो आता बेरीज, 3 आणि 2 किती झाले मित्रांनो? 5. आता 5 झाल्याच्या नंतर एकूण अंतर 90 किलोमीटर आणि 80 किलोमीटर म्हणजे किती झाले पहा, 9 दोन्ही म्हणजे 170 किलोमीटर झाले. हे किती झालं? एकूण अंतर 170 किलोमीटर. आता याला डायरेक्ट भाग द्या, डायरेक्ट आपला आन्सर या ठिकाणी मिळणार आहे. पहा सर्वप्रथम आपण काय केलं, या ठिकाणी एकूण 90 किलोमीटर अंतर होतं, म्हणजे एकूण अंतरापैकी पहिले 90 किलोमीटर अंतर 30 किलोमीटर हॉर्स वेगाने कापलं, नंतरचे 80 किलोमीटर अंतर 40 किलोमीटर हॉर्स वेगाने कापलं आणि या दोघाही वेगाची जर बेरीज जर केली तर एकूण पहा, एकूण जर वेगाची या ठिकाणी वेगाने भागल्याच्या नंतर याचा 3चा भाग बसला, परत या 40ला 80ला भागल्याच्या नंतर 2चा भाग बसला, म्हणजे 3 आणि 2 झाले 5, एकूण अंतर झाले 170. आता याला आपण भाग देऊया. डायरेक्ट भाग दिल्याच्या नंतर पहा या ठिकाणी 5 1 5, 5 त्रिक मित्रांनो 15, म्हणजे 17मधून 15 गेल्याच्या नंतर राहिले 2, म्हणजे झाला 20. तर 5 चौक 20 म्हणजे या ठिकाणी येणार 34 किलोमीटर. म्हणजे ऑप्शन कितीमध्ये पहा दिले 34, ऑप्शन क्रमांक 2 मध्ये दिले 34, म्हणून या ठिकाणी उत्तर असणार आपलं 34. मग एक गाडी पहिले 90 किलोमीटर अंतर 30 किलोमीटर हॉर्स वेगाने कापते, नंतरचे 80 किलोमीटर अंतर 40 किलोमीटर हॉर्स वेगाने कापते, तर गाडीचा वेग किती? तर तो गाडीचा वेग असणार आहे मित्रांनो 34 किलोमीटर हॉर्स, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. तर अशा स्वरूपाचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलच्या प्लेलिस्ट पहा, इंग्लिश मराठी गणित सर्व प्लेलिस्ट आहेत, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व व्हिडिओ आहेत मित्रांनो, सर्व इम्पॉर्टंट आहेत, परीक्षेसाठी महत्त्वाचे, त्यामुळे ते जर व्हिडिओ पाहिले तर आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी हे व्हिडिओ खूप महत्त्वाचे. तर पैकीचे पैकी जर गुण घ्यायचे असतील तर अशा स्वरूपाचा गणिताचा तुमचा सराव असणं गरजेचं असणार आहे. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, thank you, धन्यवाद.